नाही कोणी राबव, कोणी नाही ती घेऊ राबव.
कुणी राबवलं मग?
हे साहेबांनी जगदळे भाऊ.
कुणी? आता निवडणूक लागली तर काय होईल पुढे जगदाळे?
फंक्शन टक्के खरं येणार जगदळे.
काय खरं आहे? कोण? काय बरं अशोक भाऊचं कसं आहे वातावरण मग इकडं?
एकदम नंबर एक आहे वातावरण.
आता निवडणूक लागली आणि जर निवडणुकीला उभारले अशोक भाऊ तर निवडणुकीला उभारले तर कोण?
शंभर टक्के येते. अशोक भाऊ.
हवामान तज्ञ पंजाबराव डख यांचं इथं मार्गदर्शन झालं. आता आपल्या सोबत आहेत लोक, तुमच्यावर आरोप करायला लागले की तुम्ही काहीतरी वेगळंच करताय, काय व्यावसायिक आहात तुम्ही, असं तसं काहीतरी वेगळं बोललं जातं.
आरोप करणाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. अजून बारा झाल्यानंतर किती आरोप होतील ते तुम्हाला पुढचा काळ सांगेल.
लागलेली
नाही, चांगलंच काम केलं.
काय वाटलं बरं?
चांगलं वाटलं.
निवडणूक लागल्यावर काय होईल पुढे?
भाऊ शंभर टक्के येणार.
जे शेतकऱ्यासाठी आपुलकी वाटली भाऊची.
काय होईल मग आता विधानसभा लागल्यावर पुढे?
विधानसभा लागल्यावर काय होणार, आम्ही मतदान करणार.
कुणाला?
भाऊला.
काय बरं? बरं.
समाधानी आहे.
काय मिळालं तर?
मिळालं तर येतील की निवडून.
होय की मग.
कोणत्या बी नुसते आश्वासनं द्यायची ती काहीच आश्वासनं नुसती.
हा, हा, हा. होय, पुन्हा निवडणूक लागली तर काय होईल बरं आता? निवडून येतील का भाऊ?
होय.
काय बरं?
आता काय बदललं तर चांगलं होईल.
हो.
आपण मी एक गरीब माणूस आहे.
आता निवडणूक जर लागली आणि महाविकास आघाडीकडून जर तिकीट मिळालं अशोक जगदाळेंना तर काय होईल पुढे?
निवडून येते रे.
काय नाव आहे तुमचं?
शुभम साळुंके.
बरं, आता काय बक्षीस मिळालं तुम्हाला?
फवारा, चार्जिंग फवारा.
काय वाटलं बरं हे कार्यक्रम बघितला तुम्ही अशोक जगदाळे साहेबाचा?
छान वाटला कार्यक्रम, छान वाटला कार्यक्रम.
होय. आता फवारा मिळाला तुम्हाला पहिलं बघ- म्हणजे ह्याच्यापूर्वी कुठं आले का तुम्ही कार्यक्रमाला त्यांच्या?
याच्या अगोदर आलतो.
काय वाटतं बरं अशोक भाऊच्या कार्यक्रमाबद्दल काय वाटतं?
छान वाटला कार्यक्रम.
कोण आलं होतं इथं? इथं कोण आलं होतं?
इथं अशोक भाऊ.
बरं, पंजाबराव डख आले होते इथं.
हो आले.
हवामान तज्ञ आहेत.
हो.
काय वाटलं त्यांचा त्यांचं अं, मार्गदर्शन कसं वाटलं?
चांगलं केलं मार्गदर्शन त्यांनी.
होय. बघा इथं अशोक जगदाळे यांनी कार्यक्रम घेतला शेतकऱ्यासाठी. शेतकरी काय म्हणतात कार्यक्रमात आलेले बघा. काय होय? काय वाटतं कार्यक्रम फवार ही तुम्हाला ताडपत्री लागलेली?
नाही, चांगलंच काम केलं.
कुठून आले तुम्ही?
इरला.
काय नाव आहे तुमचं?
मनोज चौरे.
कार्यक्रम बघितला कसा, काय वाटलं तुम्हाला?
योग्य वाटतं ह्यांचं सगळं.
पुढं काय होईल मग आता विधानसभा आल्यावर?
विधानसभेत आता लोकांचा कौल तिकडे असेल तिकडेच होणार. आता एक आपलं बाबा मतदान देणं आपलं काम.
बघा इथं लोक आलेले आहेत तिथं, काय बघूया. का- कार्यक्रम बघितला तुम्ही, काय काय वाटलं बरं?
चांगलं वाटलं, चांगला वाटलं.
बरं, काय सांगाल मग, काय वाटलं तुम्हाला?
आम्हाला बरं वाटलं, चांगलं ऊसाची माहिती सांगितली, सायबीनीची सांगितली, पावसाची सांगितली, चांगला वाटला आम्हाला.
चांगली माहिती आहे. काय म्हणले?
सोयाबीनची माहिती सांगितली, ऊसाची सांगितली, चांगला वाटला कार्यक्रम आम्हाला. हा.
मग ह्याच्या ह्याच्यापूर्वी कार्यक्रम झाला का असा कधी?
नाही नाही, कधीच नाही व्हायला.
कोणी घेतला होता कार्यक्रम?
कोणता हे भाऊ जगदाळे भाऊ.
आता काय होईल मग निवडणूक लागल्यावर काय होईल पुढे?
भाऊ शंभर टक्के येणार, भाऊचं सीट शंभर टक्के येणार, शंभर टक्के.
होय. कशामुळं?
हा, हे ना काही समजा माहिती दिली, अगर बक्षीस दिलंय, अगर कार्यक्रम स्थिरपणे ऐकल्या लोकांनी शांतपणे.
होय.
हा.
काय वाटलं बरं?
का भारी वाटला राव रंग तुम्हाला. शेतकऱ्यासाठी फायदेशीर आहे राव बा, शेतकऱ्यासाठी फायदेशीर.
हा?
मोप नेते गेले पण असला नाही माणूस आपल्याला भेटला तालुक्यात. हा, कधीच नाही असा होणार.
कुठले हो तुम्ही?
आम्ही टाकळी, कणगर टाकळी, दिनकर लिंबराज शिरगिरे.
काय नाव आहे तुमचं?
सगळ्यांना विनंती आहे की
काय होईल आता?
हा,
जाताना गडबड गोंधळ न करता अगदी
काय होईल आता?
बदल होणारच.
सावकाशपणे आपण जाऊया. बाहेर लाईट नाहीये, एकमेकांना धक्काबुक्की न करता सगळ्यांना विनंती आहे की सुखरूपपणे बाहेर पडा.
हा, बदल होईल की राव. आवाज शेतकऱ्यासाठी असं कोण करणार आहे आपल्याला? आज थोड्या वस्तू फायदा थोडा आहे का आपल्याला? शेतकऱ्याला काय देणं घेणं, फक्त फायदा पाहिजे, बाद झाला आपल्याला. आज शेतकऱ्याला मदत थोडी झाली, कोण करला ह्या सांग तुम्हाला. आज चाळीस वर्ष झाला आतापर्यंत बघायला आम्ही सांग तुम्हाला, जन्मल्यापासून बघायला कुणी काहीच वाटप केलं. आज माणूस काय सता नसताना काय नसताना आज हे वाटप करायला म्हणजे किती कमाल आहे म्हणायचं या माणसाची. आज आम्हाला सांगा, हा माणूस समजा आमदार झाला तर अजून किती शेतकऱ्याचा फायदा होईल असं आम्हाला अपेक्षा आहे तुम्हाला.
पुढं काय होईल मग?
हा, नक्कीच माणूस येणार असं वाटलं भाऊ आपल्याला तर.
काय होईल?
हा, नक्कीच.
होय मामा, कार्यक्रम बघितला, काय वाटलं तुम्हाला?
ठीक आहे, चांगला आहे.
कुठून आला तुम्ही?
हा, वाघोली वाघोली.
हा? बरं.
हा, काय मग माहिती आहे की सगळी चांगली आहे.
काय ऐकलं तुम्ही आता इथं? होय, तुम्ही बघितला का? बघितला कार्यक्रम?
बघितला.
काय वाटलं बरं तुम्हाला?
कार्यक्रम एकदम शेतकऱ्यासाठी एवढा सुंदर कार्यक्रम भाऊने आयोजित केला, असा न भूतो न भविष्यती कोण घेणार पण नाही. आणि शेतकरी एवढे म्हणजे दिलखुश झाले भाऊच्या या कार्यक्रमाबद्दल. तर भाऊला द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत.
कोण आलो होतं इथं?
वाघोली.
कोण आलो होतं इथं कार्यक्रमाला?
इथं पंजाबराव डख साहेब आणि माने, संजीव माने साहेब सांगोला.
होय.
साहेब, मी वाघोलीतून आलेला या कार्यक्रमासाठी. हा कार्यक्रम एवढा शेतकऱ्यासाठी चांगला वाटला. ह्या कार्यक्रमाला आम्हाला मार्गदर्शक लाभलं ऊस संजीवनी संजूदादा माने आणि पंजाबराव डख. आणि अं, हे अनमोल शेतकऱ्यासाठी चांगली आणि अं, लाभ पण मिळाला शेतकऱ्याला. प्रत्येक शेतकऱ्याला कुणाला ताडपत्री मिळाली, कुणाला रेन पाईप मिळाला, कुणाला खताची पिशवी मिळाली. प्रत्येक शेतकऱ्याला हा आनंदी होऊन गेला या जगदाळे भाऊच्या कार्यक्रमासंदर्भात.
होय. कशाचा गमजा आहे ते? सत्कार केला का तुमचा?
सत्कार केला माझा.
होय. काय करता तुम्ही?
मी माजी संचालक आहे आंबेडकर कारखान्याचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा माजी संचालक आहे मी.
इकडे बघा इकडे आपलं इकडे चालू आहे कॅमेरा.
मग आता इथं कार्यक्रम घेतला, पंजाब पंजाबराव डख आले होते.
हो, पंजाबराव डख आलते, संजीव माने आलते.
बरं, मग
त्यांनी ऊसाबद्दल सगळी माहिती सांगितली. पंजाबराव डखनी हवामान अंदाज ही ते सगळं सांगितलं पद्धत एकदम नंबर एक.
काय वाटलं त्याबद्दल?
हो,
त्याच्यापूर्वी कार्यक्रम झाले कधी असे?
कधीच नाही.
होय, काय वाटलं कार्यक्रम बघितला तुम्ही?
चांगलं वाटलं.
कुठून आले तुम्ही?
चिखलीतलं.
इथलेच आहेत का?
हो.
काय करता आपण?
शेती.
पण विशेष काय वाटलं बरं या कार्यक्रमाबद्दल?
विशेष म्हणजे शेतकऱ्यासाठी आपुलकी वाटली भाऊची, पंजाब डख माने साहेबाची, शेतकरी विषय तळमळ होती त्यांची.
बघा इथं अशोक जगदाळे जे आहेत तुळजापूर विधानसभा लढवणार आहेत, महाविकास आघाडीकडून ते इच्छुक आहेत आणि तुळजापूर विधानसभा मतदारसंघ त्यांनी पिंजून काढलेला आहे. या कार्यक्रमाला शेतकरी आलेले आहेत, बघूया आपण कुठून आले.
धनगरा टाकले.
काय वाटलं बरं कार्यक्रम?
कार्यक्रम नंबर एक झाला.
काय होईल मग आता विधानसभा लागल्यावर पुढं?
विधानसभा लागल्यावर काय होणार, आम्ही मतदान करणार
कुणाला?
भाऊला.
काय बरं?
त्यांनी आपणाला मदत करायला ना,
हा बा, इकडे इकडे.
त्यांनी मदत करायला लागलेत आपणाला.
काय मदत केली?
काय हेच असे गोरगरिबाला काय द्यायला लागलेत तरी गोरगरिबाच्या अडचणी दूर करतो म्हणतात पुन्हा. हम्म.
होय, बघितला कार्यक्रम?
हा, बघितला.
काय वाटलं बरं? काय कुठून आले तुम्ही?
मस्त कार्यक्रम आहे, मस्त कार्यक्रम आहे. असा कार्यक्रम होतच आलेला नाही.
तुम्हाला बक्षीस लागलं?
नाही, बस बक्षीस नाही लागलेला, पण समाधानी आहे.
काय म्हणता बरं? काय होईल मग, अशोक भाऊ निवडून येतील का पुढं?
येण्याची शक्यता आहे.
बरं.
चुरस निर्माण आहे का तुळजापूर विधानसभा मतदारसंघात चांगली चुरस निर्माण आहे.
होय होय. काय होईल बरं आता अशोक जगदाळे साहेबाला जर तिकीट मिळालं अशोक भाऊला महाविकास आघाडीकडून तर निवडून येतील का ते?
निवडून म्हणजे आता यांचे तिकीट म्हणजे कुणाला जात आहे त्याच्यावर अवलंबून आहे ना.
जर त्यांना मिळालं तर?
मिळालं तर येतील की निवडून.
कोणत्या कारणावर, कोणत्या मुद्द्यावर?
सामाजिक कार्य.
बघूया आपण काय थोडी चाचपणी पण करूया. लोक इथं आलेले आहेत, शेतकरी काय म्हणतात त्यांच्या प्रतिक्रिया बघूया. मामा कुठून आला?
कनगरा.
काय कार्यक्रम बघितला, काय वाटतं?
चांगला झाला.
कोणी घेतला होता कार्यक्रम?
जगदाळे.
काय होईल आता निवडणूक जर लागली पुढं, महाविकास आघाडी तिकीट मिळालं तर त्यांना?
ही येते निवडून.
कोण?
हो.
कसं काय?
सगळी लोक टाकते त्यांना.
कशासाठी टाकतात, काय कारण आहे?
कारण कारण आता झाला कटाळे काय.
होय.
हा.
काय बरं?
काहीच नाही, पाच वर्ष आलंच नाही. होय की मग.
काय वाटलं आज कार्यक्रम ऐकला तुम्ही?
चांगला झाला, चांगला कार्यक्रम चांगला झाला.
हो मामा, तुम्ही कार्यक्रम बघितला आता काय वाटलं बरं? कार्यक्रम बघितला तुम्ही, काय वाटलं?
मला ऐकू येत नाही हो.
होय, कार्यक्रम बघितला का?
चांगला आहे.
कोणी घेतला होता माहित आहे?
काय नाव आहे ना त्यांचं, जगदाळे साहेब.
ओळखता बदलला तुम्ही? काय होईल बरं निवडणूक लागल्यावर आता पुढं?
काय नाही, विजय होतो.
हा?
विजय होतो त्यांचा.
कोण?
जगदाळे साहेबांचा.
कसं काय?
लोक चिडून गेली की भाजपला.
का बरं, काय सांगा की मग असं इकडं इकडं का बरं चिडले सांगा बरं?
काय काय कोणतं नुसतं कोणतं
इकडे बघा इकडे.
कोणत्या बी नुसते आश्वासनं देते ती, काहीच आश्वासनं नुसती.
हा हा हा. होय. बघा इथं या कार्यक्रमाला शेतकरी आलेले आहेत, काय म्हणतात थेट शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया दाखवतोय. थोडं आपण निवडणुकीबद्दल बी शेतकऱ्याला प्रश्न विचारू, नेमकं वातावरण कसं राहील थेट मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवतो. या कार्यक्रमामध्ये आता चिखली पाटी इथं कार्यक्रम झालाय, कार्यक्रम पार पडला, खास शेतकऱ्यासाठी कार्यक्रम घेतला होता. नेमकं शेतकऱ्याचं काय मत आहे? हो, बघितला कार्यक्रम, काय वाटलं बरं?
छान, चांगला वाटला.
कुठून आला तुम्ही?
चिखली.
बरं, पुन्हा निवडणूक लागली तर काय होईल बरं? आता निवडून येतील का भाऊ?
होय.
का बरं?
का बरं माझी पहिलं सरकार काहीच करी नाही, काय काहीच साहेबींना भाव नाही, काय नाही. हा,
मग आता
आता काय बदललं तर चांगलं होईल.
हो, आता निवडणूक जर लागली तर काय होईल बरं पुढे?
त्यांना विचारायचं.
हा
हे पुढारी असलेल्या आपण, मी एक गरीब माणूस आहे.
हा? तुम्ही कार्यक्रम बघितला?
हा, पाहिला की कार्यक्रम चांगला होता.
कार्यक्रम पाहिला का? काय वाटलं? आता निवडणूक जर लागली आणि महाविकास आघाडीकडून जर तिकीट मिळालं अशोक जगदाळेंना तर काय होईल पुढं?
निवडून येते रे
कोणत्या मुद्द्यावर येतील ते?
मशाल.
हा, कोणत्या का कोणत्या मुद्द्यावर निवडून येतील ते?
ते चांगलं शेतकऱ्यासाठी काम करते म्हणून येते निवडून.
बघा शेतकरी काय म्हणतात, थेट आहे तसा अनकट व्हिडिओ दाखवणार आहे मी तुम्हाला. इथं अशोक जगदाळे यांच्या कार्यक्रमामध्ये शेतकरी आलेले आहेत, बघूया आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. इथं स्टेजवर जाऊ आता, इथं पंजाबराव डख आलेले आहेत आणि अशोक जगदाळे पण आहेत वर, आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. मामा, तुम्ही कार्यक्रम बघितला का आता इथं?
हो हो, बघितलं.
कुठून आला तुम्ही?
हा, राजे बोरगाव.
काय नाव आहे तुमचं?
शिवाजी पांडुरंग नांदे.
बरं, काय वाटलं बरं कार्यक्रम बघून तुम्हाला?
छान वाटलं एकदम.
कुणी घेतला होता?
हा, अशोक भाऊनी.
बरं, काय बरं अशोक भाऊचं कसं आहे वातावरण मग इकडं?
एकदम नंबर एक आहे वातावरण.
कसं काय?
हा, हाय त्यांचं त्यांचं ते कामाचं लिमिटच तसं आहे त्यांची कशी.
आता निवडणूक लागली जर निवडणुकीला उभारले अशोक भाऊ तर, निवडणुकीला उभारले तर कोण?
हा, शंभर टक्के येतात अशोक भाऊ.
कसं काय?
हा, मग अगदी आम्ही गॅरंटीला सांगतो येतात.
कशावर, कोणत्या मुद्द्यावर?
हा, आमच्या आमच्या बहात्तर गावामुळं.
खरं? बरं, मग हो मामा इकडे या. कार्यक्रम बघितला का तुम्ही?
होय.
कुठून आले तुम्ही?
काजळा.
बरं, काय वाटलं बरं आता कार्यक्रम?
कार्यक्रम छान वाटला.
काय होईल आता निवडणूक जर लागली तर अशोक भाऊ जर उभारले तर?
निवडणूक लागलं तर आम्ही आरक्षण देईल त्याला मतदान करणार.
होय, काय वाटतं बरं अशोक भाऊ निवडणुकीला उभारले तर?
चांगला आहे.
काय वाटेल?
देऊ मतदान.
काय म्हणले तुम्ही?
आरक्षणचा प्रश्न मिटला तर आम्ही भाऊकडे राहणार.
आणखीन काय कार्यक्रमाबद्दल काय वाटतं?
जरा कार्यक्रम अतिउत्तम झाला. काय काय
निवडणूक लागली तर? हा
बक्षीस पिक्षाचं चांगली झाली.
होय,
हा, निवडणूक लागली तर बा अशोक अशोक भाऊ ते निवडून येणार.
कसं काय कसं काय?
ते माहिती दिली नाही शेतकऱ्याची, शे- शेतकऱ्याला माहिती दिली नाही इथं.
हा, याच्या अगोदर कोणी दिली का मग नाही?
नाही दिली नाही.
हा, मग मग आता
आता या अशोक भाऊच्या मागे लोक आहेत.
तुम्ही कुठून आला?
काजळा.
आता निवडणूक लागली, महाविकास आघाडीकडून तिकीट भेटलं तर?
भाऊच निवडून येणार इकडं.
कोणत्या मुद्द्यावर म्हणतो, कसं काय काय नेमकं?
कोल्हापूर मतदारसंघातून.
हा.
हम्म.
बरं, मग
का मी भाऊच्या पाठीमागे राहणार.
कारण काय बरं त्याचं?
आरक्षण बी ज- देतो म्हणली ती.
कारण काय?
आरक्षण देतो म्हणली ती.
बघा, ग्रामीण भागात इथं शेतकरी आलेले आहेत, त्यांचं काय मत आहे मी तुम्हाला थेट दाखवतो. इकडे काही शेतकरी पण आलेले आहेत आणखीन पाहूया आपण. कार्यक्रमामध्ये शेतकरी आलेले आहेत. नेमकं अशोक जगदाळे जे आहेत ते तुळजापूर विधानसभा लढवणार आहेत. ते महाविकास आघाडीकडून इच्छुक आहेत. त्यांनी पूर्ण तशी तयारी सुद्धा सुरू केली आहे वेगवेगळ्या गावामध्ये. महिलांसाठी खेळपट्टीचा कार्यक्रम त्यांनी राबवला यापूर्वी आणि आता खास शेतकऱ्यासाठी शेतकरी मेळावा घेतात आणि त्या मेळाव्यामध्ये एकावन्न शेतकऱ्यांना बक्षीस आणि इथं जे शेतकरी येणार आहेत त्या प्रत्येक शेतकऱ्याला दहा पोते देणार आहेत, अं, दहा पोत्याचा बारदाना. म्हणजे असं सतत वेगवेगळ्या उपक्रमातून अशोक भाऊ जगदाळे सध्या चर्चेत आहेत आणि लोक काय म्हणतात मी तुम्हाला सर्व अनकट व्हिडिओ या कार्यक्रमातून दाखवलेला आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असते तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हा उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर्ष दोन कोटी ब्याऐंशी लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. आम्ही बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. मी हुकमत मुलानी, चिखली, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. कुठून आला तुम्ही?
इथलं तर चिखलीचं जाऊ.
किती दिवस झाले शेतकऱ्यासाठी कार्यक्रम कधी राबवले बघून इथं?
नाही कोणी राबवा, कोणी नाही ती घेऊन राबव.
कोणी राबवलं मग?
हे साहेबांनी राबवलं.
कोणी?
जगदळे भाऊ.
आता निवडणूक लागली तर काय होईल पुढे जगदाळे?
फंक्शन पडतं की खरं येणार जगदळे.
काय खरं आहे? कोण? उगा काय तरी म्हणू नका.
आता काय सांगायचं त्याचं काय म्हणणार, मला खात्री आहे पहिल्यापासून.
हा? काय म्हणलं ते?
मला खात्री आहे पहिल्यापासून.
कसं काय?
हा
सारखं पलीकडे इकडं. म्हणजे खात्री म्हणजे कशाहून खात्री आहे नेमकं काय?
आम्ही पहिल्यापासून पहिल्या पहिल्यापासून आम्ही कोणाचं होतो, राणा राष्ट्रवादीचं होतं कट्टर पहिल्यापासून.
पुढे ये ना जरा, पुढे एक माणसं आले तिथं. हां हां.
आम्ही गल या पाच वर्षात सोडून दिले.
मग आता का बरं सोडलं?
आता हे कशाला काय करेना, काय करायचं शेत भवारापासून काय काम करेना गेली, काय करायचं?
कोण करणं गेलं काम?
तीच मुरली आमदार
हा
भावी आमदार कामच नाही ना, काम कुठलंच नाही ना शेतकऱ्यासाठी, काहीच नाही.
हा
काहीच केलं नाही.
काय केलं आता पण काहीच नाही,
काय केलं, काय करायला
मग आता समजा निवडणूक लागली पुढं तर काय होईल?
काय नाही, काहीच नाही. हे यांनाच हे काय करणार नाही ना, काम चांगलं आहे ना.
कशामुळे पण?
समजा बराबर वाटलं, चांगलं चांगला मनुष्य वाटला, संस्कार चांगला यांचा, असं वसवस नाही काय नाही.
हा होय मामा, काय होईल बरं पुढं आता निवडणूक लागली तर?
सोड
जगदाळे निवडून येत येत निवडून.
हा काय? कसं काय?
आता काय सांगा आपण कोणाच्या होता पहिल्यापासून?
इकडे बघा, काय म्हणले?
हा आम्ही आम्ही एकाच पक्ष पहिल्यापासून होता होय, राष्ट्रवादी.
कोण्या पक्षाचे होता? होय, तुम्ही काय म्हणले? तुम्ही एकाच पक्षाचे होता दोघं.
कोण? हा, त्यांच्याच मागावर चाळीस वर्ष झालं काय केलं?
मग
वाचविलं की त्यांचं डॉक्टरचं, राणादादाचं डॉक्टरचं.
कोणाचं कोणाचं त्यांचं? मग आता
आता काय झालं सोडून दिला.
काय म्हणलं तुम्ही? काय म्हणला?
राणा दादा चाळीस वर्ष झालं आहे म्हणलं.
हा, मग काय म्हणला मामा?
नवीन पाहिजे होता नवीन.
होय.
हा, आता काय आमचं झालं की आमचं काय राहिलं आता? ते पोरा ठोरा नोकऱ्या नाही, पिवकऱ्या नाही, काय ना काय.
बघा इथं लोक आलेले आहेत ना शेतकरी, काय म्हणतात अनकट व्हिडिओ मी दाखवणार आहे शेतकऱ्याचा, नेमकं शेतकरी काय म्हणतात बघूया आपण. आणि अशोक जगदाळे जे आहेत त्यांनी इथं कार्यक्रम ठेवला होता खास शेतकऱ्यासाठी. इथं खूप मोठा मेळावा झाला आणि हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांचं इथं मार्गदर्शन झालं. आता आपल्यासोबत आहेत, त्यांनी पूर्वी अंदाज सांगितला होता पावसाचा, तो खरा ठरलाय. आम्ही आमच्या चॅनलला दाखवलं होतं आणि आज सोबत परत साहेब आपल्यासोबत आहेत. तुमचं परत एकदा स्वागत आहे टुडे समाचारमध्ये. तुम्ही आता एक पहिला अंदाज सांगितला होता, तो खरा ठरलाय की इकडे खूप पाऊस झाला या भागामध्ये आणि आता पण तुम्ही भाषण करताना सांगितलं की पाऊस येणार आला होता, पण आता पुढचं कसं?
तर आणखीन आज पंचवीस आणि सव्वीस तारखेला तुमच्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, पण सत्तावीस तारखेला शुक्रवारी मात्र तुमच्या म्हणजे तुळजापूरकडला धाराशिवकडला पाऊस कमी होणार आहे. म्हणजे अठ्ठावीस तारखेपासून ते दोन तारखेपर्यंत पाऊस कमी होणार आहे आणि शेतकऱ्याला सोयाबीन काढायला चांगलं वातावरण तयार होणार.
काय सांगाल महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी, मराठवाड्यातील या भागातील शेतकऱ्यासाठी संदेश काय कराल?
सर्व शेतकऱ्याला सांगतो आणखीन दोन दिवस जरा गडबड करू नका. सत्तावीस तारखेनंतर तुम्ही सोयाबीन काढायला सुरुवात करा, कारण की सत्तावीस नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे. पण ह्या तीन दिवसामध्ये मात्र नाशिककडं, मुंबईकडं, पुणे, त्याच्यानंतर संभाजीनगर अतिवृष्टी होणार आहे, नगर जिल्ह्यात देखील होणार आहे, संभा शिर्डीकडे देखील होणार आहे. म्हणजे या त्या ठिकाणी अतिवृष्टी राहणार.
काय सांगाल, शेतकऱ्याचा मेळावा घेतला तुम्ही इथं, शेतकऱ्याचा प्रतिसाद कसा वाटला तुम्हाला? या भागात तुम्ही पूर्वी कधी मेळावा घेतला होता, आज प्रथमच घेताय?
मी महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या मेळाव्याला जात असतो, पण या ठिकाणी आल्याच्या नंतर थोडं वेगळं चित्र पाहायला भेटलं. म्हणजे शेतकऱ्यामध्ये इतका उत्साह आणि भाऊविषयी असलेली जाण बघितला पाहता म्हणजे खरंच भाऊला लोक मानतात आणि प्रत्येक जणाला म्हणजे भाऊ बोलणं हे करणं सगळ्या गोष्टी या ठिकाणी अनुभवास मिळाल्या.
परती परतीचा पाऊस कधी पडणार आहे?
परतीचा पाऊस आता म्हणजे आता चार तारखेच्या नंतर आता हे परतीचा पावसाला सुरुवात आहे.
मग काय आव्हान कराल परत?
ऑक्टोबरमध्ये फक्त आणखीन दोन पावसा पडतील.
कधी कधी?
एक पडन नऊ दहा ऑक्टोबरच्या दरम्यान, तेवीस चोवीस ऑक्टोबरला, आणि पाच नोव्हेंबरला मात्र थंडी येणार आहे. पाच नोव्हेंबरला थंडी.
मग थंडीचं काय आव्हान कराल?
तर शेतकऱ्याला सांगतो, गहू हरभरा करत असताना एक सोपं गणित सांगतो, पंधरा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबर दरम्यान खोबऱ्याचं तेल समजा घट्ट झालं की म्हणा आपण पेरणी करायला हरकत नाही. आणि आणखीन एक सांगतो, पाऊस कधी पडतल कोणाला विचारू नका. एक सोपं गणित सांगतो, आता पाच ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबर दरम्यान जाळेधुई येते बघा, जाळेधुई आल्याच्या नंतर तिथून पाऊस बारा दिवसाला निघून जातो, हे निसर्ग सांगून टाकतो.
आता अवकाळी पाऊस सुरू आहे, विजांचा कडकडाट पण आहे, त्याबद्दल विजाबद्दल काय सांगाल नागरिकांना?
विजेबद्दल सांगतो की काय झालं, महाराष्ट्रामध्ये फिरत असताना विजेमुळे बरेच शेतकरी दगावले ना जनावरे देखील दगावले. माझी सगळ्याला विनंती, विजा कडकडत असताना आपली जनावरे झाडाखाली बांधू नका आणि स्वतः देखील थांबू नका.
काय सतर्कता बाळगली पाहिजे?
हा, विजा कडकड
कुठं थांबलं पाहिजे नागरिकांनी, शेतकऱ्यांनी?
निवारा एखाद्या पत्रामध्ये शेडमध्ये जाऊन थांबायचं, शक्यतो झाडाखाली थांबत जाऊ नका.
कोणत्या झाडाखाली काय?
आंब्याच्या झाडाखाली, लिंबाच्या झाडाखाली, नारळाच्या झाडाखाली, मोबाईल टावरच्या बाजूला उभा राहत जाऊ नका, पाण्याच्या टाकीच्या बाजूला थांबत जाऊ नका.
गावकऱ्यांना काय संदेश कराल गावातल्या लोकांसाठी?
गावकऱ्यांना कशाबद्दल?
गावातल्या लोकांनी काय सतर्कता बाळगली पाहिजे विजेबद्दल?
गावकऱ्यांना एक सतर्क समजा विजा विजा चालू असताना उंच छतावर जाऊन उभा राहू नका, म्हणजे आपल्या जिन्यावर जाऊन उभा राहू नका.
बघा, इथं पंजाबराव डख आलेले आहेत, हवामान तज्ज्ञ आहेत ते, त्यांनी आपल्याला संवाद साधलेला आहे. नेमकं या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम घेतला आणि कार्यक्रमामध्ये नेमकं शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. आपल्यासोबत आता अशोक भाऊ जगदाळे आहेत, त्यांनी तुळजापूर विधानसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. महाविकास आघाडीकडून त्यांनी पूर्ण तशी तयारी केली आहे. वेगवेगळ्या माध्यमातून ते कामं करतात. महिलासाठी त्यांनी खेळपट्टीचा कार्यक्रम, होम मिनिस्टर क्रांतीनाना मळेगावकर यांचा कार्यक्रम घेतला आणि खूप भारी कार्यक्रम होता. ग्रामीण भागामधून महिलांनी खूप गर्दी सुद्धा केली होती, त्यांना सुद्धा महिलांना बक्षीस देण्यात आले. आता शेतकऱ्यासाठी खास कार्यक्रम आयोजन केला, दुसरा कार्यक्रम आहे. काय सांगाल भाऊ, या कार्यक्रमाच्या माध्यमातून नेमकं काय संदेश द्यायचा? लोक तुमच्यावर आरोप करायला लागले की तुम्ही काहीतरी वेगळंच करताय, काय व्यावसायिक आहात तुम्ही, असं तसं काहीतरी वेगळं बोललं जातं.
आरोप करणाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळं असे आरोप करतात. त्यांना आरोप करू द्या, शेवटी शेतकरी राजा आहे. आज ह्या दोन तीन कार्यक्रमामध्ये तुम्हाला असा आरोप करायला लागले, अजून बारा झाल्यानंतर किती आरोप होतील ते तुम्हाला पुढचा काळ सांगेल. त्यामुळं मला अशा आरोपाला मी भीक घालत नाही, मी माझं काम करत राहणार. मी बिझनेसमॅन असो, काय असो, काही असो, शेवटी तुम्ही एक प्रकारचा बिझनेसच करताय, तुम्ही वेगळं काय करताय? तुमचा म्हणजे हे जे काय चाळीस वर्षापासून काय करतायत, जनतेची सेवा केली असेल तर सांगा ना काय जनतेची सेवा केली. त्यामुळं मला कोणी काय आरोप केलं त्याची मला काय नाही, मी काम करत राहणार. असे अजून जसं बघितलं या हॉलमध्ये बसायला जागा नाही ती, अशा प्रकारचे तुडुंब भरलेले कार्यक्रम शेतकऱ्यांसाठी घ्यायचे, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी काम करायचं.
काय वाटतंय मग तुम्हाला सगळं?
नाही नाही काय आहे बघा, शेतकऱ्यांच्या पाठी कोण उभं राहत नाही. आज तुम्हाला माहीत असेल एवढ्या मोठमोठ्याला संस्था झाल्या, एवढे दवाखाने झाले, हे बिझनेस नाही आहे का? तुम्ही ते सांगा तर ना जनतेला की आहे का आम्ही जनतेची सेवा करण्यासाठी संस्था उघडले, जनतेची सेवा करण्यासाठी दवाखाने उघडले, लोकांना कळू द्या.
मग काय म्हणायचं तुम्हाला एकंदरीत?
आम्हाला असं म्हणायचं आहे की आपण शेतकऱ्यांचा साठी जे काय कार्यक्रम घेतोय, महिलांसाठी घेतोय, युवकांसाठी घेतोय, आम्ही काय फेसबुकवरती लाईव्ह करून आम्ही चालत नाही. शेतकऱ्याच्या बांधावर जातो, शेतकऱ्यांच्या अडीअडचणीला उभा राहतो. फेसबुकद्वारे अडीअडचणीला उभारता येत नाही, हे जनता ठरवेल आता. फेसबुक लाईव्ह करून किंवा कुठच्या तरी गावातनं फोन करून की काय ते ग्रुप कॉल येतात, त्या ग्रुप कॉलने होणार नाही. तर जनतेत मिसळा, लोकांच्या समस्या सोडवा, तेव्हा तुमचं हे होतं. फेसबुक लाईव्हवरती काय होणार नाही.
मराठा आरक्षणाबद्दल काय वाटतं, काय बोलला तुम्ही?
नाही, मराठा आरक्षणाबद्दल आमची भूमिका बघा, मी मराठा आरक्षणाबद्दल बोलण्यासाठी खूप लहान आहे. ज्या लोकांनी पदं घेतलीत, ज्यांनी आमदारकी, खासदारकी किंवा तत्सम पदावरती मी अजून गेलेलो नाही आहे, त्यामुळं मला ह्या विषयावरती बोलण्यासाठी मी तेवढा मोठा झालो नाही किंवा माझ्या बोलण्याने ह्या विषयाला काही कलाटणी मिळणार नाही. पण माझं मत आहे की बाबा प्रत्येकाला, प्रत्येक गरिबांना आणि मराठा समाजातील प्रत्येकाला रिझर्वेशन हे मिळालंच पाहिजे, त्याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
लोकातून कसा प्रतिसाद मिळतो बरं तुम्हाला? कार्यक्रम तुम्ही घेताय सगळे,
लोकांचा प्र लोक आहेत ना, महत्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांसमोर अडीअडचणीत आहे, शेतकरी अडचणीत आहे, त्यामुळं शेतकऱ्यांचा प्रतिसाद जो येतोय ना तो त्या अडचणीतून येतोय. आज शेतमालाला भाव नाही, बा, बा, पीक विमा नाही आहे, कोणती विकास कामं नाही आहेत, मग शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आलेला आहे, त्यामुळं हा प्रतिसाद आहे तुम्हाला. आणि त्या प्रतिसादासाठी जे काही आरोप करतायत आम्हाला त्या आता ह्या प्रतिसाद बघून करतील. आणखी आता उद्या पण कार्यक्रम आहे, असे दहा बारा आहेत तुम्हाला. आणखी नंतर नंतर जी वाळू सरकायला लागली ना पायाखालची, आता जास्त सरकत दिसेल तुम्हाला.
काय संदेश कराल तुम्ही लोकांना तुमच्याबद्दल अफवा उठवत होता?
लोक नाही, माझ्याबद्दल जे अफवा उठवतात त्यांना ते लखलाभ लाभो. शेवटी मला मायबाप जनता आहे, त्या मायबाप जनतेच्या वरती मी सर्व करतो. मला कोणी काही संबोधलं, माझी किती हिनवणी केली तरी मी मला ह्या कार्यापासून कोणी थांबवू शकत नाही.
अच्छा, बघा आपल्यासोबत अशोक जगदाळे होते, कार्यक्रम घेतला त्यांनी, वेगवेगळ्या शेतकऱ्यासाठी कार्यक्रम घेतात, महिलांसाठी घेतात, नागरिकांच्या ते सतत गावभेटी करतात. ते सध्या तुळजापूर विधानसभा लढवायला इच्छुक आहेत, त्यांचे गावभेटी आहेत, कार्यक्रम आहेत. मी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या कार्यक्रमातून ग्राउंडचे रिपोर्ट दाखवणार आहे. आजचा ग्राउंड रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. असे वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. आणि हां, आमचं चॅनल उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी ब्याऐंशी लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. मी हुकमत मुलानी, चिखली, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.